बदलायचं आणि त्यांचा पिन कोड वापर करून त्यातले पैसे काढायचे, अशा प्रकारचे हातचलाखीचे गुन्हे घडलेले आहेत. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने पालघर पोलीस स्टेशनला 27 सप्टेंबर 2024 रोजी एक गुन्हा दाखल आहे की याच्यामध्ये 3 अनोळखी इसमांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांना विश्वासात घेऊन ATMमधून त्यांचं कार्ड वापरून त्याच्या खात्यातील जवळपास 50,000 रुपये काढून त्यांची फसवणूक केली होती. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आमचे LCBचे पथक बऱ्याच ठिकाणी त्यांनी माहिती घेतली, तर अशा प्रकारचे गुन्हे ज्या ज्या ठिकाणी घडलेत तर त्याबद्दलचं एक ॲनालिसिस करून अशा प्रकारचे गुन्हे कुठे घडलेत किंवा अशा प्रकारचे आरोपी कुठे असतील तर त्या अनुषंगाने एक आपले बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर उल्हासनगर आणि टिटवाळा परिसरामधले काही आरोपी यामध्ये असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून 5 ते 6 दिवस पाळत ठेवून आमच्या स्थानिक पोलीस LCBच्या टीमने हे आरोपी पकडलेले आहेत. त्या 3 आरोपी पकडलेले आहेत. तर तिन्ही आरोपीकडनं आपल्याला जवळपास 30,000 रुपये रोख रक्कम आणि त्यांच्याकडे होंडा सिटी ही गाडी मिळालेली आहे. असा एकूण 5,30,000 रुपयाचा मुद्देमाल त्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि अशाच प्रकारचे तपासामध्ये की अशाच प्रकारचे गुन्हे त्यांनी करण्याची त्यांची एक MOB दिसून येते. तर त्या अनुषंगाने पालघरला 3 गुन्हे आहेत आणि नागपूर ग्रामीणचा एक गुन्हा आहे आणि ठाणे सिटीमधले गुन्हे आहेत. असे जवळपास एकूण 14 गुन्हे आहेत. 14 गुन्ह्यामध्ये अशाच पद्धतीने यांनी ATMचं कार्डची हातचलाखी करून त्यांचा नंबर पासवर्ड वापरून असे गुन्हे केलेले आहेत असं तपासात निष्पन्न झालेले आहेत. इतर ठिकाणी सुद्धा असे गुन्हे केलेले असतील, परंतु हे 14 गुन्हे आहेत. ह्या 14 गुन्ह्यामध्ये हे आरोपी निष्पन्न झालेत, हे त्यातले वॉन्टेड आरोपी आहेत. तर हे असे आरोपी ताब्यात घेऊन पालघर LCB टीमने खूप चांगली कामगिरी केलेली आहे. या कामगिरीमध्ये आमचे LCBची संपूर्ण team, PI Pradeep Patil, PSI Khot आणि इतर सर्व आमचे कर्मचारी यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा करून एक चांगलं यश मिळालेलं आहे. आणि असे जे ATMचे हातचलाखीने फसवणूक करतात तर असे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. जवळपास 5,30,000 रुपयाचा मुद्देमाल गाडीसह यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. आणखीन यामध्ये पुढील तपास चालू आहे. बऱ्याच वेळा व्हिडिओसुद्धा येत असतात की हातचलाखी करून ATM card त्याचं सारखं ATM card ह्या आरोपींकडे पण असतं, त्यांचा नंबर घेऊन ते कार्ड वापरून ते हातचलाखी करून हे गुन्हे करत असतात.
आतापर्यंत
ATM सेंटरमध्ये गेल्यानंतर आपण बऱ्याच वेळा काही लोकांना ATM कसं वापरायचं हे माहीत नसतं. त्याचवेळी हे आरोपी तिथं असतात, त्यात संगनमत त्यांचं एक झालेलं असतं की मग त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याकडे सुद्धा ते ATM card असतं, त्यांचं पासपोर्ट वर घेतात ते आणि दुसरं ATM card त्यांच्या सारखंच असतं, तर त्यांना दिलं जातं आणि हे काय चालू नाही म्हणून तो निघून जातो. थोड्याच वेळात काय करतात ते ते जे जो इसम फिर्यादी आहे तर त्याचं ते ATM card स्वतः वापरतात, त्यांना पासवर्ड माहीत असतो, ते ATM card वापरून पासवर्ड वापरून त्याचे पैसे आहेत ते लिमिट चार्जर काढत असतात. अशा पद्धतीचे गुन्हे आहेत.
सर, या विषयामध्ये किती लोकांची तक्रार आतापर्यंत आली?
या विषयामध्ये पोलीस स्टेशनला 3 गुन्हे दाखल आहेत पालघर पोलीस स्टेशनला.
तक्रार सर?
तक्रारी आता हे अर्ज आपल्याला.
लोकांची.